शुभविवाह या मालिकेच्या 28 मार्चच्या भागामध्ये फायनली ही केस CID inspector गायकवाडांकडे आल्यामुळे भूमीची त्यांनी पुरेपूर मदत केलेली आहे. त्या प्रीती नर्सचे सगळे रेकॉर्ड चेक करता तिने जे काही गुन्हा केलाय ते शोधून त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, त्या दिवशी मुद्दाम मस्करी करण्यासाठी नाही तर मुद्दाम कारस्थान करण्यासाठी फायर अलार्म वाजून त्यानंतर निशा नर्स आणि डॉक्टर बाहेर गेल्यावरती प्रीतीने काय केलं, ह्याच्यामध्ये रागिणीचा किती कसा हात आहे, सगळं सगळं CID गायकवाडांनी शोधून काढले. आणि त्याच वेळेला चिडलेल्या भूमीने आता पूर्णपणे रागिणीचा कसा खात्मा केलाय सगळं सगळं पाहू. इकडे दुपटं आणायला गेलेली अमोली परत येते आणि पारितोष म्हणतो, काय ग दुपटं सापडलं का? यावरती अमोली म्हणते, तिथे तर दुपटं नाही आहे, त्या ज्या बाई येतात ना त्यांनी ते दुपटं कुठं ठेवलं असेल ना मला काही माहीत नाही आहे, त्यामुळे त्या जोपर्यंत येत नाही आहेत ना तोपर्यंत हे दुपटं आपल्याला मिळणार नाही, असं म्हणत अमोली या सगळ्यामध्ये दुपटं मिळालं नाही असं सांगत बाहेर येते. त्यावरती मग गायकवाड म्हणतात, ठीक आहे, ती बाई आली ना की तुम्ही विचारून घ्या ते दुपटं कुठे आहे काय आहे, आणि मग ते झालं की मला लगेचच कॉन्टॅक्ट करून कळवा आणि ते दुपटं मला आणून द्या, जेणेकरून ते कोणत्या हॉस्पिटलचं दुपटं आहे हे आपल्याला समजेल आणि मग पुढची कारवाई करायला सोपं जाईल. असं म्हणत असताना इकडे आता अमोली विचार करत बसते आणि त्यानंतर CID सांगतात, ठीक आहे आत्ता सध्या मी येतोय, पण ते बाई आली की मला तुम्ही कळवा. यावरती पारितोष म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, ती बाई आली की दुपट्याचं काय होतंय ते मी तुम्हाला कळवतो. असं म्हणत ज्या वेळेला आता तिकडून गायकवाड जायला निघतात त्यावेळेला नेमकी भूमी एंटर करते. भूमीला पाहिल्यावरती गायकवाड म्हणतात, भूमी महाजन तुम्ही इथे? यावरती भूमी म्हणते, हो माझं इथे येणं जाणं असतं. यावरती तो म्हणतो, घरी सगळे, गायकवाड म्हणतात, घरी सगळं ठीक आहे ना? यावरती भूमी सांगते, हो घरी सगळं ठीक आहे. मग गायकवाड भूमीशी बोलतात आणि आता तिची तब्येत वगैरे विचारून निघून जातात. त्यानंतर मग आता भूमी येते आणि अमोली बाळाला देतेस का, त्याला पाजते आणि मग मी निघून जाते असं म्हटल्यावरती आता इकडे पारितोष सांगायला लागतो, अमोली अमोली बाळाला दे, पण खरं सांगू का भूमी, तर तू इतकं कोरडं नको ना बोलूस, तू इतकं कोरडं का बोलतेस? यावरती भूमी सांगते, नाही रे पारितोष असं काही नाही आहे, मी कोरडं वगैरे खरंच काही बोलत नाही आहे आणि या घराशी तर मी कोरडं वागू पण शकत नाही आहे, कारण या घराने मला जे काही सुख दिलंय ना ते सुख मला जगामध्ये कुणीही देऊ शकलं नसतं, ते सुख मला ह्या घराने दिलेलं आहे आणि त्यामुळे मी कसं काय याच्यासोबत या घरासोबत कोरडं वागेन. मी फक्त अमोलीला बाळ दे, मी पाजते आणि त्यानंतर निघून जाते इतकंच बोलते आहे, देतेस ना अमोली? असं म्हणत ती अमोलीला बाळ द्यायला सांगते. अमोली तिला बाळ देते. मग भूमी ते बाळ घेऊन वरती जाते आणि बाळाला पाजण्यासाठी रूममध्ये येते. भूमीच्या हातात ज्या वेळेला बाळ असतं त्यावेळेला भूमी आता विचार करत असते, मला नाही माहिती आहे की माझ्या बाळाचं सत्य काय आहे, माझ्या बाळासोबत काय घडलंय आणि तू हॉस्पिटलमधून का सापडला आहेस.
तुझे आई वडील कोण आहेत, पण मला माझं मन, अंतर्मन सांगत आहे की हे बाळ माझंच आहे, मीच याची आई आहे, याला 7 महिने मी पोटात ठेवलं होतं असं मला राहून राहून वाटतंय. का वाटतंय मला माहीत नाही आहे, पण लवकरच मी सत्यापर्यंत पोहोचणार आहे आणि सत्य ज्या वेळेला समोर येईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने माझं बाळचं सत्य मला समजेल, असं म्हणत ती बाळाला घेऊन आतमध्ये पाजण्यासाठी घेऊन जाते. तोपर्यंत इकडे अमोली इन्सिक्युअर होत असते आणि अमोली विचार करत असते, जर का हॉस्पिटलमध्ये सगळं सत्य शोधल्यावरती गायकवाडांना या सगळ्यामध्ये आता बाळाचं सत्य समजलं की ते नक्की कुणाचं बाळ आहे, काय आहे, तर मला माझ्याकडून बाळ हिसकावून घेतलं जाईल का, माझं बाळ पुन्हा माझ्याकडून जाईल का, नाही नाही, हे सगळं मी होऊ देणार नाहीये, असं म्हणत अमोली विचार करत असते. तोपर्यंत बाळाला पाजून मग अमोलीच्या स्वाधीन करून भूमी आता हॉस्पिटलमध्ये येते. जेव्हा भूमी हॉस्पिटलमध्ये येते ती आता रिसेप्शनिस्टला सांगते की मला प्रीती नर्स संदर्भात सगळी सगळी माहिती पाहिजे आहे. त्यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते, हे बघा मॅडम, म्हणजे ना अशी आम्ही माहिती देऊ शकत नाही आणि तिने या आधीच जॉब सोडलेला आहे. यावरती भूमी सांगते, मला माहिती आहे तिने जॉब सोडलाय, मला तिची माहिती पाहिजे आहे. यावरती म्हणते, आमच्या स्टाफची माहिती आम्ही गोपनीय ठेवतो आणि त्यातून त्या या सगळ्यामध्ये जॉब सोडून गेलेल्या आहेत. यावरती भूमी म्हणते, हे बघा, माझं बाळ गायब होण्यामागे मला असं वाटते की तिचा खूप मोठा हात आहे, म्हणून मला तिचा पत्ता पाहिजे आहे, म्हणजे मला तिच्याबद्दलची सगळी माहिती पाहिजे, मला माझ्या बाळाबद्दलचं सत्य जाणून घ्यायचं आहे. यावरती रिसेप्शनिस्ट पटकन बोलून जाते, म्हणजे तिचा तसा रेकॉर्ड आहे आधीपासूनचा. याआधीसुद्धा आता एक गोष्ट घडली होती की तिने ना इथलं नवजात शिशु चोरण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे तिला काढून टाकण्यात आलं होतं, पण तिने गयावया केल्यामुळे डॉक्टरांच्या आता दया आली तिची आणि डॉक्टरांनी तिला इथे ठेवून घेतलं होतं. पण त्यानंतर पुन्हा तिने काहीतरी गडबड केले आणि म्हणून तिने जॉब सोडलेला आहे. भूमी म्हणते, प्लीज मला तुम्ही तिचा ॲड्रेस द्याल का, प्लीज एका आईसाठी तुम्ही इतकं करा, असं म्हणत भूमी गयावया करायला लागते की माझ्या बाळ ज्या वेळेला गायब झालं ना तेव्हा ती इथेच होती आणि म्हणून मला तिचा नंबर पाहिजे. यावर ती रिसेप्शनिस्टला दया येते आणि रिसेप्शनिस्टला दया आल्यामुळे ती भूमीला ॲड्रेस देते. ॲड्रेस दिल्यावर ती भूमी सांगते, मला तुम्ही तिचा एक फोटो आणि आता तिचा फोन नंबर द्याल का? मग रिसेप्शनिस्ट म्हणाल की नाही नाही, इतकं सगळं आम्ही काही करू शकत नाही, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये तुम्हाला जी माहिती दिले तीच माहिती भरपूर आहे आणि त्यानंतर अजून तुम्हाला माहिती मी देऊ शकत नाही, असं म्हटल्यावर ती मग आता भूमी सांगते, असं काय करताय तुम्ही, एका आईची तुम्हाला हे लागेल, म्हणजे एक आई तुम्हाला जे काही सांगते ते समजून घ्या ना. त्या रात्री माझं बाळ गायब झाले, माझ्या बाळाचं काय झालं हे मला कळलं पाहिजे, बाळासाठी मी वेडीपिशी झालेली आहे, प्लीज माझं म्हणणं समजून घ्या, माझं म्हणणं समजून या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला लवकरात लवकर तिचा फोन नंबर दिलात तर बरं होईल, असं म्हणत ते रिसेप्शनिस्टला रिक्वेस्ट करायला लागते आणि प्लीज प्लीज एका आईची व्यथा समजून घ्या, मला तुम्ही नाही मदत करणार तर कोण करणार, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे रिसेप्शनिस्ट म्हणते, हे बघा मॅडम, तुम्ही हायपर होऊ नका, मी करते याच्यामध्ये काहीतरी सगळं. असं म्हणत ती आता आपल्या प्रोटोकॉलच्या विरोधात जात त्या नर्सचा नंबर आणि फोटो भूमीला देते. त्यानंतर मग आता इकडे रागिणी मागून येते आणि अरे देवा, या भूमीपर्यंत जर त्या नर्सची सगळी माहिती पोचली तर माझं काही खरं नाही आहे. आता या सगळ्यामध्ये मला आता खूप टेन्शन आले. जर भूमीने हे सगळं सगळं सत्य शोधून काढलं तर माझ्यापर्यंत पोहोचायला तिला वेळ लागणार नाही, तर बाळापर्यंत पण ती पोहोचेल आणि मग माझं कारस्थान सगळं फ्लॉप होईल. काय करू काय करू असं म्हणत मला आता डॉक्टरांचीच भेट घेतली पाहिजे. असं म्हणत असतानाच भूमीला सुद्धा डॉक्टरांची भेट घ्यायची असते, पण त्यावेळेला डॉक्टर तिकडे नसल्यामुळे भूमी तडक निघून जाते आणि तोचपर्यंत रागिणी आता इकडे डॉक्टरांना भेटायला येते आणि ती डॉक्टरांना भेटायला आल्यावरती डॉक्टर म्हणतात, रागिणी पटवर्धन तुम्ही इथे? पण काल तर भूमी आणि आकाश येऊन गेले, त्यांच्यासोबत तुम्ही नाही आलात, तुम्ही आज कशा काय आलात? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, रागिणी काही बोलणार तितक्यात डॉक्टरांना पास होणारी भूमी दिसते आणि भूमी दिसल्यावरती डॉक्टर आता सांगायला लागतात की भूमी मॅडम इकडे या आणि त्या भूमीला हाक मारतात. भूमीला हाक मारल्यावरती भूमी म्हणते, डॉक्टर बरं झालं तुम्ही इथेच मला दिसलात, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं. असं म्हटल्यावरती मग आता भूमी आत्याकडे पाहते आणि रागिणी आत्या तुम्ही इथे? रागिणी म्हणते, हो, म्हणजे माझी ना इथे एक अपॉइंटमेंट होती आणि त्याच अपॉइंटमेंटसाठी मी इकडे आलेली आहे. त्यावरती मग आता भूमी डॉक्टरांशी बोलत असते आणि डॉक्टरांना सांगते, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही माझ्या केबिनमध्ये या, केबिनमध्ये आल्यावरती आपण बोलू. पण तोपर्यंत इकडे आता भूमीला शंका येते की रागिणी आपल्यापासून काहीतरी लपवते, आपल्याला फसवते आणि काहीतरी गोष्टी करते आहे. म्हणून ती रागिणीला म्हणते, आत्या तुम्ही इकडे येणार होतात हे मला बोलला नाहीत, तुमची अपॉइंटमेंट होती का इकडे? यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, हो माझी अपॉइंटमेंट होती म्हणूनच मी इकडे आले. यावरती भूमी म्हणते, कितीची अपॉइंटमेंट आहे तुमची आणि कोणत्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे? असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी काही बोलणार पण भूमीचा संशय बळावतो आणि भूमी या सगळ्यामध्ये तडक आता इकडे येते आणि आता ती रिसेप्शनिस्टला विचारायला लागते. रिसेप्शनिस्टला ती म्हणते, रागिणी पटवर्धन यांची अपॉइंटमेंट कोणत्या डॉक्टरांकडे आणि किती वाजता आहे? असं म्हटल्यावर ती रिसेप्शनिस्ट बघते आणि खरंच रागिणीने अपॉइंटमेंट घेतलेली असते. मग मात्र आता इकडे भूमी विचार करते, नाही नाही, हे सगळं प्री प्लॅन असणार आहे. आणि रागिणी विचार करते, बरं झालं बरं झालं मी अपॉइंटमेंट घेतली, जर का मी अपॉइंटमेंटशिवाय इथे आले असते ना तर या भूमीने मला रंगेहात पकडलं असतं आणि मग माझ्यावरती संशय घेतलाच असता की मी इथे मुद्दामच आलेली आहे आणि बरं झालं मी अपॉइंटमेंट घेऊन आले. पण जरी ती अपॉइंटमेंट घेऊन आली असली तरी भूमीचा संशय बळावलेला असतो. ती रागिणीला भेटते आणि तशीच तडक आत डॉक्टरांना भेटायला निघून जाते. रागिणी म्हणते तू जा, मी माझी माझी जाईन. पण भूमीच्या डोक्यामधला संशय काही जाता जात नसतो, काहीतरी चुकीचं घडतंय असं म्हणत भूमी आता डॉक्टरांना भेटायला येते. डॉक्टरांना भेटायला आल्यावर ती भूमी म्हणते मला न प्रीती नर्सची भेट हवी. यावरती डॉक्टर म्हणतात पण ती तर सोडून गेली ना. यावरती भूमी म्हणते मला संशय आहे की माझ्या बाळाचं जे काही झालंय ना या सगळ्यामध्ये तिचा हात आहे. असं म्हटल्यावर ती मग आता डॉक्टर म्हणतात काय बोलताय तुम्ही, अहो तुमचं बाळ तर गेलं होतं ना. यावरती भूमी सांगते तुम्ही मला सांगा, मी ज्या ज्या वेळेला तुमच्याकडे 7 महिने ट्रीटमेंटसाठी येत होते तेव्हा तुम्ही मला काय म्हटलात की बाळ व्यवस्थित आहे. दरवेळेला तुम्ही आता हेच सांगत आलात की बाळ व्यवस्थित आहे, बाळ व्यवस्थित आहे. मग जर माझ्या जीवाला धोका होता तर बाळ कसं काय दगावलं? यावरती डॉक्टर म्हणतात कसं आहे भूमी मॅडम, बाळ 7व्या महिन्यात जन्माला आलं होतं आणि त्यामुळे बाळ 7व्या महिन्यात जन्माला आल्यामुळे कदाचित ते वीक असणार आहे आणि वीक असल्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये आता हे सगळं आजूबाजूचं वातावरण हे नाही झालं. यावरती भूमी म्हणते मग 7 महिन्यात तुम्ही काळजी घेतली नव्हतीत का? यावर डॉक्टर म्हणतात नाही नाही, आम्ही योग्य ती काळजी घेतली होती. ॲक्च्युली बाळ जन्माला आल्यावरती व्यवस्थितच होतं, त्याला इन्क्युबेटरमध्ये मी ठेवण्यासाठी सांगितलं होतं, पण त्याच वेळेला फायर अलार्म वाजला. मी आणि निशा नर्स तडक तिकडून बाहेर निघालो आणि मी आणि निशा नर्स बाहेर गेल्यावरती तिकडे प्रीतीच होती. पण त्यानंतर तिला मी विचारलं की बाळ तू इन्क्युबेटरमध्ये का नाही ठेवलंस? त्यावर ती म्हटली की बाहेर फायर अलार्म वाजला होता, मग नक्की फायर कुठे झाले म्हणून मी बाळाला इथे ठेवणं सेफ समजले. यावर ती भूमी सांगते मग तो फायर अलार्म कसा वाजला होता, का वाजला होता? यावर डॉक्टर म्हणतात नाही नाही, कोणीतरी मस्करी केली होती. भूमी म्हणते बघा इथे सुद्धा गोष्टी चुकीच्या घडताना आपल्याला दिसत आहेत, इथे सुद्धा काही गोष्टी आपल्याला कळतायत ना की मुद्दाम करण्यात आले. ही मस्करी नव्हती तर हे मुद्दाम करण्यात आलं होतं माझं बाळ माझ्यापासून हिरावून घेण्यासाठी. मला या सगळ्यामध्ये काहीतरी संशय येतोय. यावरती मग आता डॉक्टर म्हणतात नाही हो, तसं काही नसणार आहे. भूमी म्हणते हो, पण मला आतून असं वाटतंय की काहीतरी या सगळ्यामध्ये चुकतंय आणि मला माझ्या बाळाचं सत्य जाणून घ्यायचं आहे. असं म्हणत भूमी आता प्रीतीच्याबद्दल विचारते. त्यावरती डॉक्टर म्हणतात हो, याच्या आधी तिच्याकडून असं एक झालंय, म्हणजे तिने एक नवजात शिशु चोरण्याचा जो प्रयत्न केलाय ना त्यामुळे तिला आम्ही या कामावरून काढून टाकत होतो, पण तिने हातपाय जोडले आणि तिने विनंती केली की प्लीज मला काढू नका, माझी मुलं वगैरे आहेत, आणि म्हणून मग आम्ही तिला एक संधी दिली. पण त्यानंतर तिच्यावरती पुन्हा असं डाऊटफुल सिच्युएशन झाली म्हणून आम्ही तिला काढून टाकलं. भूमी म्हणते म्हणजे इथे संशय घ्यायला जागा आहे ना, तुम्ही विचार करा, जर का या सगळ्या गोष्टी अशा आहेत तर नक्कीच काहीतरी गडबड झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता डॉक्टरांना सुद्धा भूमीचं म्हणणं पटतं आणि डॉक्टर या सगळ्यामध्ये विचार करतात की नक्कीच काहीतरी भूमी मॅडम म्हणतायत तर त्यांना आतून वाटतंय तर असं असेल. भूमी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी डॉक्टरांकडून तडक आता CIDकडे जायला निघते. इकडे तोपर्यंत रागिणी चिडलेली असते. दरवेळेला ही भूमी फासे टाकत आहे, दरवेळेला ही भूमी या सगळ्यामध्ये आता आपल्याला हे करण्याचा प्रयत्न करते आहे. नाही नाही, आणि ती चिडते पौर्णिमावरती. पौर्णिमावरती चिडल्यावरती ती म्हणते, काय गं पौर्णिमा, तुला एक काम धड करता येत नाहीये का? तुला भूमीला या सगळ्यामध्ये आता तिला एक सुख नको मिळायला म्हणून आपण प्रयत्न करतोय आणि तरीसुद्धा तिला त्या बाळाचं सुख मिळतंयच ना, हे काय आहे? तुला साधं काही करता येत नाहीये का पौर्णिमा? काहीतरी कर, तुझा मेंदू काय गंज लावून ठेवलेला आहेस का पौर्णिमा, कर काहीतरी, असं म्हणत रागिणी चिडलेली असते. पौर्णिमा म्हणते, मला खरंच काही सुचत नाहीये, मला कळतच नाहीये काय करायचं. यावरती रागिणी सांगते, तुला नाही सुचत ना तर मी तुला सांगते तेवढं तरी कर, असं म्हणत आता ती पौर्णिमाला काहीतरी योजना सांगायला लागते आणि पौर्णिमाच्या डोक्यामध्ये काहीतरी भरवते. ती सांगते, हे बघ, मी तुला जे काही सांगते ते ऐक, आता माझ्यासाठी हे करणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण उद्याच्या दिवसाला आकाश आणि हे दोघंही जण मुंबईला जाणार आहेत, त्यामुळे उद्याची जी काही डील आहे ना ती डील मला करायची आहे आणि जर मी उद्याची डील व्यवस्थितपणे क्रॅक केली तर या सगळ्यामध्ये आता आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे. उद्या मी माझ्या रूपात पुन्हा परत येणार आहे, माझ्या मूळ रूपात परत येऊन ही डील ज्या वेळेला मी फायनल करेन त्यावेळेला आकाश माझ्यावरती खुश होईल आणि मला या सगळ्यातली जी काही परत माझी प्रतिष्ठा आहे, जी काही माझी पोझिशन माझ्याकडून हिसकावून घेण्यात आलेली आहे ती पोझिशन आणि हे सगळं सगळं मला परत मिळेल आणि त्याचसाठी मी हे प्रयत्न करते आणि तुला जे सांगते ते तू कर. मी तिकडे माझे प्रयत्न लढवते आहे शर्थीचे आणि तू इकडे तुझे प्रयत्न लढव शर्थीचे, आणि काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये भूमीला नेस्तनाबूत करायला माझी मदत कर. यावरती पौर्णिमा सांगते, ठीक आहे, तुम्ही तिकडची खिंड लढवा, मी इकडची खिंड लढवते, असं म्हणत काहीतरी लगेचच त्या दोघींच्यामध्ये प्लॅन शिजतो आणि दोघीजणी तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता तयार झालेल्या असतात. आणि त्याच वेळेला रागिणी तिकडे आता कंपनी आपल्या ताब्यात घेण्यासाठी तयार झालेली असते. हे सगळं चालू असताना मग आता भूमी आलेली असते, ती म्हणजे आता इकडे गायकवाडांच्या इकडे ज्या वेळेला भूमी येते तेव्हा गायकवाडांना पारितोषचा फोन येतो. पारितोष गायकवाडांना सांगतो, हॅलो, म्हणजे इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं ना ते सगळं आम्ही विचारलं. आमची जी बाई येते ना कामवाली, तिला फोन करून मी विचारलं, पण तिलासुद्धा त्या दुपट्याबद्दल काही माहीत नाही आहे, पण ती आज कामावरती आलेली नाही आहे, उद्या येणार आहे असं म्हणाली. उद्या ज्या वेळेला ती येईल ना त्यावेळेला तिला डिटेलमध्ये सगळी शोधाशोध करायला मी सांगतो आणि सगळी शोधाशोध करायला सांगतो आणि त्याच वेळेला मग तुम्हाला सगळं सत्य कळवतो, असं म्हटल्यावर ती आता इकडे इकडे पारितोषला गायकवाड सांगायला लागतात, हे बघा आपल्यासाठी लगेचच हे समजणं महत्त्वाचं आहे, त्या कारण या सगळ्यामध्ये ते दुपटं ज्या वेळेला सापडेल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने शोध आपला पूर्ण होईल किंवा आपल्याला सत्य समजेल. पारितोष म्हणतो काळजी करू नका, ती बाई आमची आली ना की मी तुमच्यापर्यंत सत्य पोहोचवतो. असं म्हणत पारितोष फोन ठेवतो. ज्या वेळेला पारितोष फोन ठेवतो त्याच वेळेला गायकवाडांच्या केबिनमध्ये भूमी येते. भूमीला गायकवाड म्हणू लागतात, भूमी मॅडम तुम्ही इथे, घरी सगळं ठीक आहे ना? यावरती भूमी म्हणते, गायकवाड सर घरी सगळं ठीक आहे, पण मला माझ्या बाळाच्या केस संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे गायकवाड म्हणतात, कसली केस, काय बोलायचं तुम्हाला? मग भूमी सगळं सत्य सांगायला लागते. मी ज्या हॉस्पिटलमध्ये माझी डिलिव्हरी झाली ना त्या हॉस्पिटलमध्ये प्रीती नावाची एक नर्स होती. मग ती त्या दिवशी घडलेला सगळा प्रकार म्हणजे फायर अलार्म कसा वाजला, निशा नर्स आणि डॉक्टर मॅडम कशा बाहेर गेल्या, मग तिथे प्रीती होती, नंतर माझं बाळ गायब झालं. मला ती नर्स संशयित वाटत होती आणि याआधीसुद्धा तिने हॉस्पिटलमधून एका नवजात बालकाला पळवण्याचा गुन्हा केला म्हणून हॉस्पिटलने तिला काढून टाकण्याचा निर्णय घेतला होता, पण गयावया करून ती त्या हॉस्पिटलमध्येच राहिली. पण मला तिच्यावरती डाऊट आहे, का कुणास ठाऊक की माझ्या बाळाच्या या सगळ्या प्रकरणामध्ये तिचा हात आहे असं मला वाटतं, कारण हा संशय बळावण्यासाठी माझ्याकडे कारण आहे. माझी डिलिव्हरी झाल्यानंतर काही दिवसानंतर ती आमच्या लॉनमध्ये मला दिसली. लॉनमध्ये दिसली म्हणून मी तिला पाहिलं आणि आकाशला तिला भेटण्यासाठी किंवा तिला का आले, डॉक्टरांनी काही निरोप दिलाय का हे विचारण्यासाठी खाली पाठवलं तर ती गायब झाली. पण तिकडे ह्याला आत्या सापडल्या. आत्या म्हटल्या की नाही, इथे कोणी नाहीच आहे, मी इथे ना माझ्या एका मैत्रिणीच्या मुलाला भेटायला आलेली आहे. पण त्याच ठिकाणी आत्या सापडणं आणि नंतर मग आमच्या वाडेकर सराफाचा फोन आला की तुमच्या घरातला एक दागिना आमच्याकडे विकायला आलाय. मला ह्या गोष्टी सस्पिशियस वाटत आहेत. या नर्सचा तर हात वाटतोय, पण त्यामागे रागिणी पटवर्धन या आहेत असं सुद्धा मला वाटते. यावरती आता मी त्या नर्सचा पत्ता, फोटो आणि फोन नंबर आणलेला आहे असं भूमी सांगते. मग गायकवाड म्हणतात, हे बघा तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये तो पत्ता, फोटो आणि ॲड्रेस याच्यावरून मी ताबडतोब त्या नर्सचा शोध घ्यायला लागतो. तुम्ही काही काळजी करू नका आणि जर याच्यामध्ये रागिणी पटवर्धन यांचा हात असेल ना तर मी या सगळ्यामध्ये सगळे डिटेल शोधून त्यांनासुद्धा पकडेन असं म्हणत ते आता सगळे पेपर पाहत असतात. तितक्यात तिथे लगेचच हवालदाराला ते बोलवतात. हवालदाराला बोलवून ते सांगतात, हे बघा या सगळ्याची डिटेल्स तुम्ही चेक करा आणि या सगळ्याची डिटेल्स चेक केल्यावरती ताबडतोब मला आता या बाईची माहिती पाहिजे. काहीही झालं तरी ही बाई सुटता कामा नये, ती कुठे असेल, काय असेल, तिच्यावरती कोणते चार्ज दाखल आहेत, हे सगळं सगळं शोधा. आणि आता ते सांगायला लागतात, हे बघा भूमी मॅडम, तुम्ही चिंता करू नका, या सगळ्यामध्ये रागिणी पटवर्धन जर का असेल ना तर तिला शिक्षा घडवणं हे काम माझं आहे आणि तुम्ही बिलकुल काळजी करू नका. इकडे प्लॅनप्रमाणे आता रागिणीने जे काही सांगितलेलं असतं पौर्णिमाला ते पौर्णिमा करत असते. पौर्णिमा इकडे अमोलीला भेटायला येते. अमोलीच्या मनामध्ये विष पेरणं हेच काम पौर्णिमाला रागिणीने सांगितलेलं असतं, जेणेकरून बाळ भूमीपासून लांब जाईल. आणि मग आता पौर्णिमा सांगते, हे बघ अमोली, भूमी तुझ्या बाळाला दूध पाजता पाजता तिच्या दुधामुळे ते बाळ तुझ्यापासून तुटेल, मुळातच ते तुझं बाळ नाही आहे आणि भूमीने दूध पाजल्यामुळे ते तिच्या जास्त जवळ जाईल, त्यामुळे भूमीला दूध पाजणं बंद कर, म्हणजे भूमीच्याकडून बाळाला दूध पाजून घेणं बंद कर, असं म्हणत ती मुद्दाम भूमीला बाळापासून लांब ठेवण्यासाठी प्रयत्न करत असते. तोपर्यंत आकाश आता मुंबईला निघालेला असताना भूमी त्याला सांगते, मला असं वाटतं की हे डील तू फायनल करावं, तू कंपनीमध्ये लक्ष द्यावं, तू या कंपनीमध्ये लक्ष देत नाही आहेस म्हणून गोंधळ होतोय. त्यामुळे मग आता भूमीच्या सांगण्याप्रमाणे डील फायनल करण्यासाठी आकाश जातो आणि रागिणीचा प्लॅन फ्लॉप होतो. रागिणी विचार करते, मी ही डील फायनल करून माझी पोझिशन परत मिळवणार होते. त्यावरती भूमी सांगते, आकाशने डील फायनल केली ना रागिणी आत्या, तुम्ही पेढे घ्या आणि तोंड गोड करा. रागिणी म्हणते, हो तर आकाशने डील फायनल केले. यावरती भूमी सांगते, यापुढे सुद्धा आकाश सगळे डील फायनल करणार, असं म्हणत तिने रागिणीचा एक एक करत सगळे प्लॅन हाणून पडलेत. पण मेन प्लॅन शोधणं बाकी आहे आणि ते आहे बाळाचं सत्य. CID कसं सत्य शोधणार? अमोलीचं बाळ हेच भूमीचं बाळ आहे हे सत्य समोर आल्यावरती काय घडणार पाहणं फारच रंजक.